Live आहोत.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि एक मोठी महत्वाची ब्रेकिंग न्यूज. अखेर पुण्याचं ठरलं. पुण्यात भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून म्हणजे महाविकास आघाडीकडून कोणता उमेदवार असणार याची चर्चा सुरू होती आणि ती चर्चा आज अखेर थांबली. काँग्रेसनं आज सात उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर केली आणि यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे पुण्यात आता मुरलीधर मोहोळ वर्सेस रवींद्र धंगेकर ही लढत पाहायला मिळणार आहे. एकेकाळचे महापालिकेत दोघेही राहिलेले नगरसेवक म्हणून त्यांची ओळख होती. नंतर मुरलीधर मोहोळ त्या ठिकाणी महापौर देखील बनले होते. इकडे धंगेकर गटनेते पदापर्यंत पोहोचले होते आणि त्यांनी तर आत्ता कसब्यावर कब्जा मिळवत भाजपचा जो कसबा हा बालेकिल्ला किंवा गड समजला जात होता त्या ठिकाणी आमदार म्हणून ते निवडून आले होते. त्यामुळे पुण्याचे माजी महापौर आणि आत्ताचे विद्यमान आमदार या दोघांच्या मध्ये ही लढत पाहायला मिळणार आहे. पुणेकरांमध्ये ही चर्चा होती की मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात काँग्रेस कोण निवडणूक रिंगणात उतरवणार. अखेर त्याचं उत्तर आज मिळालं आणि रवींद्र धंगेकर हेच मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात उभे ठाकणार आहेत. बाकीचे जे सहा उमेदवार आहेत त्यांची नावं देखील तुम्हाला मी आत्ता या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. यामध्ये नांदेडमधून वसंतराव चव्हाण यांना काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे. मुळातच नांदेडमधून भाजपनं प्रताप पाटील चिखलीकर यांची उमेदवारी जाहीर केली होती आणि मागच्या वेळी देखील ते भाजपचे खासदार होते, त्यामुळे आता ते विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे तिथली लढत प्रतापराव पाटील चिखलीकर वर्सेस वसंतराव चव्हाण अशी होणार आहे. सोलापुरातून काँग्रेसनं सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यावेळी आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीस मध्ये सुशीलकुमार शिंदे निवडणूक रिंगणात काँग्रेसकडून उभे राहिले होते आणि त्यांचा जय सिद्धेश्वर स्वामी यांनी पराभव केला होता. ते भाजपचे आत्ताचे विद्यमान खासदार होते, पण त्यांचा उमेदवारीचा पत्ता कट करण्यात येईल अशी शक्यता आता वर्तवण्यात येते. त्यामुळे त्या ठिकाणी सोलापुरातून महायुती कोणता उमेदवार देणार याचं अजूनही डिक्लेरेशन झालेलं नाहीये. दुसरीकडे कोल्हापूर, कोल्हापूरवर जर पाहिलं तर महाविकास आघाडीकडून मुळातच त्या ठिकाणी एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये एकमत झालं की जर श्रीमंत शाहू महाराज छत्रपती निवडणूक रिंगणात उतरतील असतील तर आमच्या तिघांचंही एकमत असेल आणि ते मविआचे उमेदवार असतील. त्यानुसार त्या ठिकाणी एकमत झालं. पण शाहू महाराज काँग्रेसकडून लढणार की ठाकरे गटाकडून लढणार हे अजून डिक्लेअर झालेलं नव्हतं. अखेर शाहू महाराज ठाकरे गटाकडून नव्हे तर काँग्रेसकडून लढणार आहेत हे आज फायनल झालं. आत्ताच उद्धव ठाकरेंनी जी मिरजेमध्ये सभा घेतली आहे त्या सभेपूर्वी ते कोल्हापूरला शाहू महाराज छत्रपती यांना भेटले आणि त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं की शिवसैनिक शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी आपली प्रचंड ताकद लावतील, मी प्रचाराला तर येणारच आहे पण विजयी सभेला देखील येणार असं उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी म्हटलं होतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकीचे जे तीन मतदारसंघ आहेत त्यामध्ये नंदुरबार या ठिकाणी के सी पाडवी यांचे सुपुत्र गोवाल पाडवी यांना काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे. त्या ठिकाणी हिना गावित या विद्यमान खासदार आहेत आणि त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी भाजपनं डिक्लेअर केलेली आहे. त्यामुळे ती लढत गोपाल पाडवी वर्सेस हिना गावित अशी होणार आहे. अमरावतीत बळवंत वानखेडे यांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे. काँग्रेसनं बळवंत वानखेडे यांना लोकसभा निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. त्या ठिकाणी नवनीत राणा या विद्यमान खासदार आहेत. अजूनही नवनीत राणा या स्वतंत्र लढणार, त्यांच्या पक्षाकडून म्हणजे युवा स्वाभिमानकडून लढणार की कमळाचं चिन्ह हाती घेऊन लढणार हे अजून डिक्लेअर व्हायचं आहे. पण आनंदराव अडसूळ म्हणजे अडसूळ पिता पुत्रानं नवनीत राणा यांना उमेदवारी देऊ नये यासाठी विरोध केलेला आहे. त्यामुळे नवनीत राणा भाजपकडून लढणार का हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. पण फडणवीसांनी ऑलरेडी डिक्लेअर केलेला आहे की नवनीत राणा पाच वर्षे लोकसभेमध्ये मोदी किंवा भाजपचीच बाजू मांडत होते, त्यामुळे ते भाजपच्याच बाजूने होत्या म्हणून, आणि नवनीत राणा स्वतः देखील लक्ष्मीच्या हाती कमळ शोभून दिसतं असं नवनीत राणांनी म्हटलं होतं. त्यामुळे नवनीत राणा कदाचित कमळ हाती घेऊन त्या ठिकाणी भाजपच्या बाजूने म्हणजे भाजपकडून लढू शकतात, पण अजून त्यांची उमेदवारी डिक्लेअर झालेली नाहीये. दुसरी गोष्ट, लातूर, लातूरमध्ये शिवाजीराव काळगे यांना काँग्रेसनं यावेळी निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. त्या ठिकाणी महायुतीकडून सुधाकरराव शृंगारे हे मागच्या वेळी विद्यमान खासदार आहेत आणि अर्थात यावेळी देखील त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. एकूणच हा सगळा जर आत्ताचा उमेदवारीचा सगळा जो काँग्रेसकडून जी काही यादी जाहीर केली त्याच्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर पुण्यासाठी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची जागा म्हणजे पुणे, ज्या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचाराला देखील सुरुवात झाली. त्या ठिकाणी त्यांच्या प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी त्यांच्यावर आचारसंहितेचा भंग केल्याचा आरोप केला, जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. मुरलीधर मोहोळ त्यांचे समर्थक हे शहरभर कमळाचं वॉल पेंटिंग करत फिरतायत, जर ते थांबवलं गेलं नाही तर आम्ही देखील काँग्रेसचं चिन्ह जिल्हाधिकाऱ्यांच्या केबिन बाहेर लावू असं रवींद्र धंगेकरांनी म्हटलं होतं. अजूनही त्यांची उमेदवारी डिक्लेअर झाली नव्हती तरी सगळीकडे रवींद्र धंगेकरच फिरत होते. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांच्याच गळ्यात उमेदवारीची माळ पडणार अशीच पुणेकरांमध्ये चर्चा होती आणि अखेर ते खरं ठरलं. काँग्रेसनं रवींद्र धंगेकर यांनाच निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. चार वेळा नगरसेवक, आधी शिवसेनेपासून सुरुवात, नंतर मनसेमध्ये आणि मग काँग्रेसमध्ये आणि थेट पोटनिवडणुकीतून आमदार झालेले रवींद्र धंगेकर हे आता मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात उभे ठाकणार आहेत. त्यामुळे पुण्याचं चिन्ह नेमकं काय असणार आहे? <coughs> पुण्यामध्ये काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या तिघांचे उमेदवार म्हणजे मविआचे उमेदवार म्हणून आता रवींद्र धंगेकर यांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे. तर तिकडे शिंदेगट म्हणजे शिवसेना, भाजप आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि आता येऊ घातलेली मनसे. अजून मनसेचं पिक्चर क्लिअर झालेलं नाहीये. जर या चौघांची तिथे त्या ठिकाणी महायुती झाली किंवा मनसे महायुतीचा चौथा भिडू बनला तर मात्र पुण्यातली गणितं काय होऊ शकतात. मुळातच मनसेकडे आपण पाहिलं मागच्या निवडणुकीत देखील लाखभर मतं मनसेकडे आहेत. ती मतं जर मुरलीधर मोहोळांच्या पारड्यात पडली किंवा शिवसेना शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल आणि भाजप हा सगळा गट्टा एकत्र येऊन तर मुरलीधर मोहोळांचं पारडं तिकडे जड होऊ शकतं आणि मनसेच्या रूपानं चौथा भिडू आणि त्यांची ताकद मुरलीधर मोहोळ यांना प्राप्त होऊ शकते. इकडे रवींद्र धंगेकर जर पाहिले तर गेली एक साधारण सहा सात महिन्यांपासून रवींद्र धंगेकर हे मी काँग्रेसचा हिरो आहे. चंद्रकांत पाटलांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला होता हु इज धंगेकर, तेव्हा त्यांनी निवडून आल्यानंतर उत्तर दिलं होतं yes I am Ravindra Dhangekar. आता हेच रवींद्र धंगेकर गेली पाच सहा महिन्यांमध्ये जे काही आमदार म्हणून त्यांनी विधानसभेमध्ये पण आपण पाहिलं त्या ठिकाणी आक्रमक भूमिका मांडलेली आहे किंवा मध्ये जे ड्रग्जचं प्रकरण ललित पाटील या प्रकरणामध्ये त्यांनी त्याच्यावर पर्दाफाश केला होता, एक कठोर आणि आक्रमक भूमिका घेतली होती, त्यामुळे देखील ते चर्चेत राहिले होते. रवींद्र धंगेकर म्हणजे हार जीत पैसा त्या पलीकडे माणुसकी आणि ती माणुसकी मी जपतो असं म्हणत हक्काचा माणूस, आपला माणूस असा प्रचार रवींद्र धंगेकर करून आतापर्यंत नगरसेवक आणि आमदारकीला उभे राहिले आणि निवडून आले. आता रवींद्र धंगेकरांचा प्रत्यक्ष दांडगा जनसंपर्क आणि त्यांना काँग्रेस प्लस शरदचंद्र पवार गटाची मतं आणि अर्थातच जी बाकीची काही घटक पक्ष आहेत त्यांची मतं जर मिळाली तर निश्चितपणे त्यांना फायदा होऊ शकतो. त्यामुळे आता ही तुल्यबळ लढत आहे रवींद्र धंगेकर वर्सेस मुरलीधर मोहोळ. पण पुण्याच्याच निवडणुकीमध्ये एक वेगळं ट्विस्ट आलेलं आहे. एकेकाळचे यांच्याच दोघांचे नगरसेवक म्हणून जे तिघही महानगरपालिकेमध्ये एकत्र काम करत होते त्यातलं एक नाव म्हणजे जे नुकतेच मनसेतून बाहेर पडलेले, मनसेला रामराम ठोकलेले वसंत मोरे. वसंत मोरे आणि रवींद्र धंगेकर हे एकत्र मनसेमध्ये ते काम केलेलं आहे. ते त्यावेळी गटनेते होते. रवींद्र धंगेकरांचा अनुभव हा वसंत मोरेंपेक्षा जास्त आहे. त्या दोघांनी एकत्र काम केलं होतं. मनसेला रामराम केल्यानंतर वसंत मोरे यांनी रवींद्र धंगेकर यांची भेट देखील घेतली होती. तोपर्यंत काँग्रेसकडून कोणत्याही उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आलेलं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळी वसंत मोरेंना रवींद्र धंगेकर यांनी शांतीचा सल्ला दिला होता, शांततेत घ्या असं म्हटलं होतं आणि ज्या पक्षातून तुम्ही बाहेर पडला त्या पक्षावर टीका करू नका असं म्हटलं होतं. पण वसंत मोरे नेहमीच आपल्या सोशल मीडियावर, आपल्या फेसबुकवर चर्चेत राहिलेले आहेत. आज देखील त्यांनी एक फेसबुक पोस्ट केली, ती देखील चर्चेत राहिली. भले शहर हो तुम्हारा लेकिन दबदबा है हमारा असं म्हणत त्यांनी एक प्रकारचं प्रतिस्पर्ध्याला किंवा विरोधाला विरोधकाला आव्हानच दिलं आहे आव्हानच दिलं आहे जेणेकरून वसंत मोरे हे निवडणूक रिंगणात उतरतात की काय अशीच एक भूमिका त्यांच्याकडून व्यक्त केली जाते. आणि ते स्वतः म्हणतायत की जर मी निवडणूक रिंगणात उतरलो तर पुण्यातलं चित्र वेगळं असेल, ही निवडणूक एकतर्फी होणार नाही. त्याच्या आधी त्यांनी शरद पवारांची देखील भेट घेतली, नंतर संजय राऊतांची देखील भेट घेतली होती. अर्थातच मविआ म्हणजे ही जागा जी काँग्रेसची आहे ती पारंपरिक काँग्रेसकडेच राहिलेली आहे, त्यामुळे काँग्रेसच्याच उमेदवाराला इथलं तिकीट मिळणार होतं. मध्ये अशाही चर्चा झाल्या की कदाचित वसंत मोरे हे काँग्रेसमध्ये प्रवेश करतील आणि मग त्यांना तिकीट दिलं जाईल, किंवा संजय राऊत देखील म्हणाले होते की जर त्यांना काँग्रेसमध्ये प्रवेश त्यांचा झाला, कारण की ती जागा काँग्रेसची आहे त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही, जर त्यांना त्या ठिकाणी काँग्रेसनं सामावून घेतलं आणि त्यांना उमेदवारी दिली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट त्यांच्या पाठीशी उभा राहील, अशी देखील भूमिका त्यांनी मांडली होती. पण मुळातच काँग्रेस आपल्या उमेदवारांनाच ही तिकीट देणार हे तर जाहीर होतं. त्यामुळे वसंत मोरे यांना मविआकडून आत्ता तिकीट मिळणार नाही हे याच्यातनं क्लिअर झालेलं आहे, कारण की मविआचा पुण्यातला उमेदवार ठरणार ठरलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस या तिघांचा म्हणजे मविआचा मिळून एक उमेदवार जो रवींद्र धंगेकर हा फायनल झालेले आहेत आणि आता ही लढत मुरलीधर मोहोळ वर्सेस रवींद्र धंगेकर अशी होणार आहे. अर्थातच एक निवडणूक जिंकून रवींद्र धंगेकरांनी कसब्यामध्ये जी ताकद मिळवलेली आहे, जो जनसंपर्क त्यांच्या पाठीशी आहे आणि जो अनुभव आहे निवडणूक लढवण्याचा तो त्यांच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे. मुरलीधर मोहोळ यांचा हा नवा चेहरा आहे, त्याने आतापर्यंत महापालिकेच्याच निवडणुका लढवलेल्या आहेत. पहिल्यांदाच ते थेट जनतेतून म्हणजे अर्थातच लोकसभेसाठी निवडणूक लढतायत आणि ही निवडणूक ही त्यांच्यासाठी पहिलाच अनुभव आहे. पण भाजपची असलेली पुण्यातली ताकद, आज याच्या आधी राहिलेले दोन्ही वेळाचे खासदार म्हणजे भाजपचेच होते, अनिल शिरोळे असतील किंवा गिरीश बापट असतील, त्यामुळे भाजपचा एक गट्टा त्यांच्या मतदानचे पॉकेट आहे ते त्यांच्या मागे असणार आहे. भाजपचे मातब्बर नेते त्यांच्यासोबत आहेत. आजच पंकजा मुंडे यांनी देखील मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे मुरलीधर मोहोळ वर्सेस रवींद्र धंगेकर वर्सेस वसंत मोरे अशी कदाचित ही निवडणूक होऊ शकते. म्हणजे एकेकाळचे तीन एकेकाळचे नगरसेवक असलेले तिघे जण आज या पुण्याच्या खासदार होण्यासाठी एकमेकांच्या विरुद्ध उभे ठाकू शकतात आणि वसंत मोरे आता कदाचित अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरू शकतात. जर वसंत मोरे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरले तर पुण्याची पसंत मोरे वसंत हे त्यांचं जे वाक्य आहे त्या वाक्याला सिद्ध करून दाखवण्याची आता त्यांना संधी आहे. वसंत मोरे नेमकं किती मतदान स्वतःकडे खेचतायत, त्यांचा जनसंपर्क, त्यांचे सोशल मीडियावरचे फॅन फॉलोअर्स आहेत, आता ते मतांमध्ये त्या ठिकाणी परावर परिवर्तित होत आहेत का हे देखील बघावं लागणार आहे. त्यांना किती वोटिंग होणार आहे, ते किती धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांची मतं खाऊ शकतात हा प्रश्न आता या ठिकाणी उभा राहील. आणि मग वसंत मोरेंना पुण्यातून किती मतं मिळतात यावर वसंत मोरेंचं पुण्यातलं प्रॉपर वोटिंग पॉकेट किती आहे हे देखील कळू शकतं. अर्थात आता ते अपक्ष लढणार आहेत का नाहीत हा त्यांचा निर्णय आहे, पण ही निवडणूक एकतर्फी मी होऊ देणार नाही, मी निवडणूक रिंगणात उतरलो तर पुण्याचं चित्र बदललेलं असेल असा त्यांनी दावा केलेला आहे. त्यामुळे आता पुण्यातल्या निवडणुकीची चुरस वाढलेली आहे. रवींद्र धंगेकर वर्सेस मुरलीधर मोहोळ की आणि जर वसंत मोरे निवडणूक रिंगणात उतरले तर वर्सेस वसंत मोरे. त्यामुळे आता या तिघांमध्ये नेमकी बाजी कोण मारणार? रवींद्र धंगेकर काँग्रेसचे आमदार म्हणून हिरो बनलेले आहेत, ते लोकसभेत ते खासदार होऊन पुन्हा एकदा I am Dhangekar असं म्हणणार का? का मुरलीधर मोहोळ बाजी मारून थेट पुणे महापालिकेतून दिल्लीची लोकसभा गाठणार का? का वसंत मोरे या निवडणुकीत जायंट किलर ठरणार? ज्या पक्षानं पक्षातून त्यांची आतापर्यंतची जी सगळी भूमिका त्यांनी मांडली त्याच पक्षाला रामराम ठोकल्यानंतर तोच पक्ष भाजपशी युती करायला पाहतोय आणि जर तसं घडलं तर मात्र मनसेचं वोटिंग वसंत मोरेंच्या वैयक्तिक ताकदीवर किती खेचतील वसंत मोरे हे देखील गणित पाहावं लागेल. त्यामुळे आता निश्चितच काँग्रेसनं उमेदवारी जाहीर केल्यामुळे पुण्यातली निवडणूक ही रंगतदार होणार आहे. मुरलीधर मोहोळ वर्सेस रवींद्र धंगेकर ही दोन नावं तर फायनल झालेली आहेत. आता फक्त एक नाव जे वसंत मोरेंनाच फायनल करायचं आहे, अपक्ष वसंत मोरे. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.